आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनाच्या संदर्भात महत्त्वाची माहिती देणार आहे. त्या अनुषंगाने आज आपण एका जिल्ह्याचं महत्त्वाचं असं पत्र जाणून घेणार आहोत. पत्र जरी एका जिल्ह्याच्या संदर्भातलं असलं तरी पत्राचा संदर्भ हा माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडील दिनांक एकवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या व्ही सीमधील दिलेल्या सूचनांच्या संदर्भातला आहे. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, शासनाचे परिपत्रक, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. या पत्राचे सात महत्त्वाचे संदर्भ आहे. त्यातला पहिला संदर्भ हा संच मान्यता सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस नुसार मंजूर कार्यरत व रिक्त पदांच्या ऑनलाईन प्रत आणि दुसरा संदर्भ हा तेवढाच महत्त्वाचा आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार सहशिक्षण अंतर्गत शाळांचे एकत्रीकरणाचा आदेश दिनांक पंधरा पाच दोन हजार पंचवीस. याशिवाय अन्य संदर्भ सुद्धा आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त विषयान्वये अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करण्याबाबत संदर्भ क्रमांक पाच व संदर्भ क्रमांक सहा अन्वये कळविण्यात आले होते. तथापि संदर्भ क्रमांक सहा अन्वये माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडील दिनांक एकवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या व्ही सीमध्ये दिलेल्या सूचनेनुसार रिट पिटिशन नंबर पाच हजार चारशे छप्पन्नमध्ये समायोजन प्रक्रिया यथास्थिती किंवा जैसे थे स्थिती राहू देणेबाबत नमूद केले आहे. त्यानुसार अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन पुढील आदेश होई पावेतो करण्यात येऊ नये. तसेच संदर्भ क्रमांक चार अन्वये एकाच आवारामध्ये भरणाऱ्या जिल्हा परिषद शाळा एकत्रीकरण करण्याबाबत कळविण्यात आले आहे. त्यानुसार सदरच्या एकत्रीकरणात होणाऱ्या शाळेतील अतिरिक्त शिक्षकांचे ज्या शाळेत शिक्षक अत्यावश्यक आहे तेथे दिनांक सव्वीस व सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी समायोजन करण्यात यावे असं माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद धुळे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. पत्र जरी जिल्हा परिषद धुळे संदर्भातलं असलं तरीही पत्राचे संदर्भ हे माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडील एकवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या व्ही सीमध्ये दिलेल्या सूचनेच्या संदर्भातलं आहे. सदर महत्त्वाचं पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.